नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया कारल्याची भाजी. एकही थेंब पाण्याचा वापर न करता अगदी अजिबात कडू न होणारं कारलं, म्हणजे कारली कडू असतात, मूळतः कारल्याची चव कडू असते, पण आपण इथं कमीत कमी कडू होणारं कारलं बनवलं आहे. त्याच्यामुळे ज्यांना आवडत नाही कारलं ते लोकंसुद्धा आवडीने खातील, त्यांच्या लक्षातही येणार नाही की ही भाजी कारल्याची आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी पाव किलो कारली घेतलेली आहेत आणि ही पूर्णपणे बिया काढून घेतल्यात मी कारल्याच्या, ह्या पहा. आणि 4 फोडी आपण वांग्याच्या फोडी करतो तशा वांग्याच्या फोडीसारखे ही कारल्याच्या फोड्या करून आपण चिंच आणि मिठाच्या पाण्यामध्ये 20 ते 25 मिनटं हे कारलं भिजत घातलेलं आहे. 20 एक मिनटं तर भिजत घाला, म्हणजे ह्या कारल्याचा पूर्णपणे कडवटपणा जो आहे तो कमीत कमी होतो. मिठाच्या आणि चिंचेच्या पाण्यामध्ये जेव्हा कारलं आपण भिजवून घेतो तर कमीत कमी कडू हे कारलं होतं, अजिबातसुद्धा कडवटपणा कारल्याचा राहत नाही. तर अशाच मी आणखीन पुढे 2 ते 3 टिप्स तुम्हाला देते कारल्याचा कडवटपणा कमी करायच्या. एक पळी तेल घेतलं, एक पळी तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी केली आपण. त्याचबरोबर मीडियम साईजचा कांदा छान असा आपल्याला आता खरपूस परतून घ्यायचा आहे. हे पहा, चांगला सोनेरी कलर कांद्याचा आला की आपण 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. ह्या लसूण पाकळ्या आपण या मसाल्यामध्ये घेऊया. लसूण पाकळ्याही आपल्याला छान अशा खरपूस परतून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्या परतत आल्या, पूर्णपणे या लसणाचा वास आपल्या तेलामध्ये उतरला की आपण हिरव्या मिरच्या घेऊया. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी अशा उभट चिरून घेतलेल्या आहेत. इथं तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट कमी जास्ती करू शकता. तर हे पहा, आता ह्या मिरच्याही आपल्याला या मसाल्यामध्ये छान खरपूस परतून घ्यायच्या. मसाला छान खरपूस परतून झाला की आपण कारलं फोडणीला टाकणार आहोत. हे जे कारलं आहे हे मी अजिबातसुद्धा शिजवून घेतलं नाही किंवा आधी आपण गरम पाण्यामध्ये टाकून घेतो तसंही नाही केलं. पूर्णपणे हे कच्चं कारलं आपल्याला तेलामध्ये शिजवायचं आहे. म्हणून आपण इथं पाण्याचा थोडासुद्धा वापर न करता हे कारलं फक्त तेलावरती शिजवून घेतोय. पहा तुम्ही, सोप्यात सोपी रेसिपी आहे आणि अजिबातसुद्धा कडू न होणारी रेसिपी आहे. अशा प्रकारे तुम्ही कारलं करून पहा, अजिबातसुद्धा कडू होत नाही. आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही ही भाजी केल्यानंतर तुमची भाजी कितपत कडू झाली, म्हणजे कडवटपणा बराचसा कमी होतो भाजीचा ह्या. तर हे पहा, आता पूर्णपणे हे कारलं एक 5 ते 6 मिनिटासाठी आपल्याला मीडियम गॅसवरती या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, चवीनुसार मीठ घालूया आपण आणि मीठ घालून पुन्हा एकदा हे कारलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण चिंचेच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये कारलं भिजत घालतो 20 एक मिनिटासाठी तर पूर्णपणे कारल्याचा जो कडवटपणा आहे तो पाण्यामध्ये उतरतो आणि कारलं कमीत कमी कडू होतं.
अशाच प्रकारे आणखी एक टिप मी तुम्हाला सांगते. ताक जर असेल तुमच्याकडे तर ताकामध्ये हे कारलं भिजत घाला. ताक आणि मीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये हे कारलं एक 15 ते 20 मिनिटासाठी भिजवायचं. बराचसा कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि कारलं चवीला फार छान लागतं. तिसरी टीप आहे, तुम्ही चिंचेच्या पाण्यामध्ये हे कारलं भिजत घाला. चिंच आणि मिठाचं पाणी मी जसं केलं तसं 15 ते 20 मिनिटासाठी भिजवा. कारल्याचा बराचसा कडूपणा कमी होतो. आता पहा इथं कारलं आपलं 5 ते 6 मिनिटासाठी मी परतून घेतलं, झाकण ठेवलं. एक 5 ते 6 मिनटं झाकण ठेवल्यानंतर मी पुन्हा एकदा झाकण काढलं आणि हे जे आहे हा गॅस पूर्ण मंद ठेवायचा आहे आपल्याला. एकदम बारीक गॅसवरती हे कारलं परतायचं. झाकण काढलं मी आणि पुन्हा एकदा हे कारलं परतून घेतलं. कशासाठी झाकण काढून पाहायचं तर खाली फक्त लागू नये कारलं. आता या ठिकाणी जर तुमची कारली जून असतील, म्हणजे आता हे माझं मी घेतलेलं कारलं कोवळं आहे, पण कारल्यामध्ये सुद्धा कोवळं जून असं कारलं येतं, तर तसं असेल तर तुम्ही झाकणावरती थोडंसं पाणी ठेवा, झाकणावरती ठेवा, भाजीला पाणी घालू नका. आणि अशा प्रकारे पूर्ण भाजी आपली परतून झाली. आता थोडीशी मी चिंच भिजत घातली होती, ती चिंच मी घेतली, थोडासा गूळ घेतला कारल्याला आणि चिंच गुळामध्ये पुन्हा एकदा हे कारलं मी परतून घेते. तुम्ही पाहू शकत असाल. थोडंसं तेलाचं प्रमाण या कारल्याच्या भाजीला जास्त ठेवा, कारण आपण पाणी अजिबात सुद्धा वापरणार नाहीये, फक्त तेलावरती हे कारलं आपण परतून घेतोय. जर तुम्हाला आवडत असेल तर 2 चमचे इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्या, म्हणजे थोडासा मसाला कारल्याला होतो आणि कारलं चवीला छान होतं. आता माझ्याकडे कारल्याला आवडत नाहीये शेंगदाण्याचा कूट, त्याच्यामुळे मी घेतलेला नाहीये. फक्त तेलावरती परतलेलं कारलं घरामध्ये आवडतं म्हणून मी असं केलेलं आहे. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अगदी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घ्या. आणि पहा इथं कारलं किती छान शिजलेलं आहे आपलं. थोडासुद्धा एक थेंबही पाण्याचा वापर न करता आपण इथं हे कारलं शिजवलेलं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही कारलं करून पहा, फार छान अप्रतिम चवीचं कारलं होतं. मी सांगितल्याप्रमाणे चिंच गुळामध्ये, चिंच मिठामध्ये भिजत घाला, ताकामध्ये भिजत घाला, दह्यामध्ये थोडंसं पाणी घाला, त्याच्यामध्ये कारलं भिजत घाला किंवा नुसतं चिंचेमध्ये कारलं भिजत घाला. पूर्णपणे कारल्याचा जो कडवटपणा असतो तो बराचसा कमी होतो आणि कारलं चवीला फार छान लागतं. आता इथं आपण हे सर्व करूया. तुम्ही पाहू शकत असाल, हे पहा छान असं हे कारलं चवीला होतं. हिरवी मिरची आपली आहे, चिंच आहे, गूळ आहे, त्याच्यामुळे याला फार छान चव येते. आणि हे पहा अशा प्रकारे आपलं छान असं चिंच गुळातलं कारलं आपलं तयार झालं आहे. आणि अशा प्रकारे करून पहा. थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजे तेलही ह्या कारल्याबरोबर खायला फार छान लागतं. आता आपल्याला शेंगदाण्याची चटणी घ्यायची आणि याच्याबरोबर याचा स्वाद घ्यायचा आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.